आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून लढण्यासाठी प्रशांत शहापुरे यांचं शक्ती प्रदर्शन. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात होऊ घातलेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी या उद्देशानं प्रशांत शहापुरे यांनी शुक्रवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांची भेट घेतली. यावेळी गणपतराव पाटील व प्रशांत शहापुरे यांच्यात उमेदवारी संदर्भात सविस्तर चर्चा झाली. आलास जिल्हा परिषद मतदारसंघ हा परंपरेनं काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ मानला जातोय. यंदाच्या निवडणुकीसाठी प्रशांत शहापुरे हे काँग्रेसकडून प्रबळ दावेदार म्हणून मतदारसंघात चर्चेत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी मतदारसंघात सातत्यानं जनतेशी गाठीभेटी घेत निवडणुकीची भक्कम तयारी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी अशी त्यांची ठाम मागणी आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी आजपासून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तर महाविकास आघाडीकडून अद्याप कोणत्या उमेदवाराची अधिकृत घोषणा झालेली नाही. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी मोटरसायकल रॅलीद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रशांत शहापुरे समर्थकांसह श्री दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळी पोहोचले आणि गणपतराव पाटील यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान प्रशांत शहापुरे यांच्यासोबत आलेल्या ज्येष्ठ शिष्टमंडळासह युवक कार्यकर्त्यांनी गणपतराव पाटील यांच्याकडे प्रशांत शहापुरे यांना उमेदवारी देण्याची जोरदार मागणी केली. आता वरिष्ठ पातळीवरून कोणता निर्णय घेतला जातो याकडे आलास जिल्हा परिषद मतदारसंघासह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. पुढील 2 दिवसात राजकीय चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे.